तो काळ स्वातंत्र्य लढ्याचा होता. ब्रिटिशांच्या गुलामगिरीविरुद्ध लढून या देशाला स्वतंत्र करण्याचा होता. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये स्वातंत्र्य लढ्याची चळवळ सुरू होती आणि देशातील सर्वच राज्यातील जनता, सर्वसामान्य जनता आता इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी सज्ज झाली होती आणि महाराष्ट्रही त्या बाबतीत सगळ्यात आघाडीवर होता. आणि विशेषतः सातारा सांगली भागामध्ये क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली ती स्वातंत्र्य लढ्याची चळवळ सुरू होती. क्रांतीसिंह नाना पाटील गावागावामध्ये सभा घ्यायचे आणि आपल्या भाषणांच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये स्वातंत्र्याचं बीज पेरण्याचं काम करायचे. नाना पाटील यांचं भाषण ऐकण्यासाठी गावातील लोक हजारोच्या संख्येनं गर्दी करायची. खरं तर एखाद्या गावामध्ये क्रांतीसिंह नाना पाटील यांची सभा होणार असं ज्यावेळेस जाहीर व्हायचं, त्यावेळेस गावातील छोटे छोटे विद्यार्थी, आज आपल्या गावामध्ये क्रांतीसिंह नाना पाटील येणार, आज आपल्या गावामध्ये नाना पाटील यांचं भाषण होणार, अशा प्रकारे गावातील छोटे छोटे विद्यार्थी नाना पाटील यांचा सभेचा प्रचार आणि प्रसार करायचे. आणि गावातील सर्वच व्यक्ती, म्हणजे स्त्री असेल, पुरुष असतील किंवा तरुण तरुणी असतील, लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, असे सर्वच व्यक्ती नाना पाटील यांचं भाषण ऐकण्यासाठी यायचे. आणि एवढंच नव्हे तर आजूबाजूच्या 5-10 गावातील लोकंसुद्धा बैलगाड्यानं प्रवास करत नानांचं भाषण ऐकण्यासाठी त्या ठिकाणी यायचे. आणि अशा प्रकारे क्रांतीसिंह नाना पाटील लोकांच्या मनामध्ये स्वातंत्र्याचं बीज पेरण्याचं काम करायचे. आणि नानांच्या याच विचारामुळं अनेक क्रांतीवीर त्यावेळेस घडल्या गेल्याचं आपल्याला दिसून येतं. क्रांतीसिंह नाना पाटील यांचं व्यक्तिमत्व लहानपणापासूनच आपल्याकडे इतरांना आकर्षित करणारं असल्याचं आपल्याला दिसून येतं. लहानपणी त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना तलाठीची नोकरी त्यावेळेस लागते, पण पुढच्या काळामध्ये देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी आणि समाजसेवेसाठी त्यांनी त्या नोकरीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ते पूर्ण वेळ समाजासाठी, देशासाठी जगू लागले. खरं तर असं म्हटलं जातं की महाराष्ट्राच्या इतिहासानं नाना पाटील यांना घडवलं आणि पुढच्या काळामध्ये क्रांतीसिंह नाना पाटलांनीच महाराष्ट्राचा इतिहास घडवल्याचं आपल्याला दिसून येतं. ते आपल्या भाषणाची सुरुवात नेहमी छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा गांधी की जय म्हणून ते आपल्या भाषणांची सुरुवात करायचे. आणि एवढंच नव्हे तर सत्यशोधक समाजाचा विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कामसुद्धा त्यावेळेस क्रांतीसिंह नाना पाटलांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. तर 1930च्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीमध्ये सुद्धा नानांनी सहभाग घेतला आणि याच चळवळीचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कामसुद्धा त्यांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यासाठी त्यांनी गावागावामध्ये सभा घेतल्या.
आणि मित्रांनो, त्याच दरम्यान 1930 ते 1942 या कालखंडामध्ये त्यांना 8 ते 9 वेळा तुरुंगात जावं लागतं. पण तरीही नानांनी देशासाठी जगणं आणि देशासाठी संघर्ष करणं हा आपला विचार त्यांनी बदलला नाही. खरं तर पुढच्या काळामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी आपल्या देशामध्ये आपल्या लोकांचं राज्य असायला हवं या विचारांवर जगणाऱ्या क्रांतिसिंह नाना पाटलांनी प्रतिसरकारची स्थापना केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि याच प्रतिसरकारच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळतं त्यावेळेस मित्रांनो शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सुद्धा त्यांनी संघर्ष केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि इतकंच नव्हे तर भारतीय संसदेमध्ये पहिल्यांदा मराठीतून भाषण देणारे खासदार म्हणून क्रांतिसिंह नाना पाटलांची ओळख असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जीवनाबद्दल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.